राममंदिर चैतन्य आहे, देशाची ऊर्जा आहे. राम विवाद नाही तर समाधान आहेत, ते सगळ्यांचे आहेत, ते अनंत काळाचे आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर त्यांनी अयोध्येत उपस्थितांशी संवाद साधला.
श्रीरामाचं मंदिर केवळ एक मंदिर नाही, तर भारताचा दृष्टिकोन, भारताचं दर्शन आणि भारतीय चेतनेचं हे प्रतीक आहे. हा शतकांच्या प्रतीक्षेनंतर आपल्याला मिळालेला एक वैभवशाली वारसा आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेनंतर त्यांनी उपस्थित मान्यवर आणि देश-विदेशातल्या रामभक्तांसमोर आपलं मनोगत व्यक्त केलं. देवाच्या गाभाऱ्यात आज आपण वेगळ्या चैतन्याची अनुभूती घेतली, ज्याची स्पंदनं या हवेतही जाणवत आहेत. या प्राणप्रतिष्ठेची अनुभूती जगभरातल्या रामभक्तांना होत आहे. आपले रामलल्ला आता तंबूत राहणार नाहीत, तर मंदिरात विराजमान झाले आहेत. 22 जानेवारी 2024 ही तारीख एका नव्या कालचक्राचा आरंभ आहे. या कालचक्रावर सार्वकालिक अमिट छाप सोडणारा हा क्षण आहे. आपण भाग्यवान म्हणून आपण या क्षणाचे साक्षीदार झालो आहोत, असं पंतप्रधान म्हणाले. ज्यांच्या आशीर्वादानं हे दिव्य कार्य पूर्ण झालं त्यांना वंदन करत हे कार्य पूर्ण होण्यासाठी इतकी प्रतीक्षा करावी लागली याबद्दल पंतप्रधानांनी रामरायाची क्षमायाचनाही केली. आपल्यात काहीतरी कमतरता असेल म्हणून आपण इतकी वर्ष वाट पाहिली, पण आज ही उणीव दूर केली आहे. भारताच्या संविधानाच्या पहिल्या पानावर प्रभुराम विराजमान असूनही इतकी वर्ष हा लढा द्यावा लागला, मात्र न्यायव्यवस्थेनं योग्य निर्णय देत न्यायाची प्रतिष्ठा राखली, असं पंतप्रधान म्हणाले.
आज दिन दिशाएं, दिग दिगंत सब दिव्यता से परिपूर्ण है. ये समय सामान्य समय नहीं है. ये काल के चक्र पर सर्वकालिक स्याही से अंकित हो रही अमिट स्मृति रेखाएं हैं.
गेले 11 दिवस अनुष्ठानाच्या निमित्तानं रामाची पावलं जिथं पडली अशा सर्व ठिकाणांचं मी दर्शन घेतलं. सागरापासून ते शरयूपर्यंतची यात्रा करण्याचं भाग्य मला मिळालं आणि भारताच्या चराचरात राम मला दिसले. कोणत्याही अंतरात्म्याला स्पर्श केल्यावर ज्या एकत्वाची अनुभूती होते ती मला झाली, असं पंतप्रधान म्हणाले. हा क्षण केवळ विजयाचा नाही, तर विनयाचा क्षण आहे. हा क्षण भारताच्या परिपक्वतेचं दर्शन देणारा क्षण आहे. इतिहासात पडलेली ही गाठ आपल्या समाजानं अत्यंत संयमानं आणि परिपक्वतेनं सोडवली. या मंदिरानं कुठल्याही आगीला नाही तर ऊर्जेला जन्म दिला आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
आज का ये अवसर उत्सवता का क्षण तो है ही, लेकिन इसके साथ ही यह क्षण भारतीय समाज की परिपक्वता के बोध का भी क्षण है.
हमारे लिए ये अवसर सिर्फ विजय का नहीं, विनय का भी है. हमारे देश ने इतिहास की इस गांठ को जिस गंभीरता और भावुकता के साथ खोला है, वो ये बताती है कि हमारा भविष्य हमारे अतीत से बहुत सुंदर होने जा रहा है.
राम भारताच्या चैतन्याचं प्रतीक आहे. आज देशभरात उत्साहाचं वातावरण आहे. मात्र राम मंदिर झालं, आता पुढे काय, असा प्रश्न विचारत या क्षणापासून पुढच्या 1000 वर्षांच्या भारताचा पाया रचण्याची सुरुवात आपल्याला करायची आहे, असा संकल्प पंतप्रधानांनी सर्वांच्या साक्षीनं सोडला.
हमें आज से, इस पवित्र समय से अगले 1000 साल के भारत की नींव रखनी है. मंदिर निर्माण से आगे बढ़कर अब हमें सभी देशवासी यहीं इस पल से समर्थ, सक्षम, भव्य, दिव्य भारत के निर्माण की सौगंध लेते हैं. राम के विचार मानस के साथ ही जनमानस में भी हो, यही राष्ट्र निर्माण की सीढ़ी है.
रामाचा विचार जनसामान्यांचा विचार आहे. आजपासून आपल्याला आपल्या विचारांची व्याप्ती वाढवावी लागेल. रामाचा विचार जनसामान्यांचा विचार आहे. आजपासून आपल्याला आपल्या विचारांची व्याप्ती वाढवावी लागेल. रामापासून राष्ट्रापर्यंत न्यावी लागेल. शबरी माता, निषाद राज यांची रामाची भावना, बंधुत्वाची भावना हीच देशाच्या प्रगतीचा आधार बनेल, असं त्यांनी सांगितलं. रामसेतूच्या निर्मितीत छोट्या खारीचाही वाटा होता. त्यामुळे मी एकटा सामान्य व्यक्ती काय करू शकतो असा विचार कोणीही करू नये. राष्ट्रनिर्मितीसाठी आपल्या आयुष्याचा कण न कण समर्पित करावा, असं आवाहन त्यांनी केलं. आता कुठलीही संधी सोडायची नाही, विसावा घ्यायचा नाही. परंपरा धरून ठेवत आधुनिकतेची कास धरत नवा भारत समृद्धीच्या उद्दिष्टापर्यंत पोहोचेल. येणारा काळ यशाचा आहे, सिद्धीचा आहे आणि उद्दिष्टाला जर सत्याचा पाया असेल, सामूहिक शक्तीचं अधिष्ठान असेल तर काय होऊ शकतं याचा पुरावाच हे मंदिर आहे, असं पंतप्रधान म्हणाले.
ये मंदिर मात्र एक देव मंदिर नहीं है, ये भारत की दृष्टि का, भारत के दर्शन का, भारत के दिग्दर्शन का मंदिर है. ये राम के रूप में राष्ट्र चेतना का मंदिर है.
Ram Bharat की आस्था है, राम भारत का आधार है, राम भारत का विचार है, राम भारत का विधान है, राम भारत की चेतना है, राम भारत का चिंतन है, राम भारत की प्रतिष्ठा है, राम भारत का प्रताप है, राम प्रवाह है, राम प्रभाव है, राम नेति भी है, राम नीति भी है, राम नित्यता भी है, राम निरंतरता भी है, राम विभु है, विशद है, राम व्यापक है, विश्व है, विश्वात्मा है.
साकेत नगरीत रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेनंतर रामासह भारताचा स्व परतून आला आहे, असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात बोलताना सांगितलं. भारत कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीचा अभेद्य राहून सामना करण्यास सक्षम आहे. आजचा सोहळा याचं प्रतीक असल्याचं त्यांनी सांगितलं. कलहामुळे रामाला अयोध्या सोडून वनवास भोगावा लागला होता. हे लक्षात ठेवून आपणही साऱ्या कलहांना तिलांजली देऊन परस्पर समन्वय साधला पाहिजे, असं ते म्हणाले.
तो सत्य कहता है कि सब घटों में राम है, ब्रह्म सत्य है, वही सर्वत्र है. तो हमको ये जानकर आपस में समन्वय से चलना होगा, क्योंकि हम चलते हैं, सबके लिए चलते हैं, सब हमारे हैं, इसलिए हम चल पाते हैं. और इसलिए आपस में समन्वय रखकर व्यवहार करना ये धर्म का पहला जो पहर है सत्य, उसका आचरण है. करुणा दूसरा कदम है, उसका आचरण है सेवा और परोपकार. हम साथ चलेंगे, बोलेंगे आपस में, उसमें से एक सहमति का संवाद निकालेंगे, एक ही भाषा बोलेंगे, वो वाणी मन वचन कर्म समन्वित होगा और मिलके चलेंगे, अपने देश को विश्वगुरु बनाएंगे. ये तपस हम सबको करना है. 500 वर्षों तक अनेक पीढ़ियों ने लगकर परिश्रम करके प्राणों का बलिदान देके खून पसीना बहाकर आज ये आनंद का दिन सारे राष्ट्र को उपलब्ध करा दिया. उन सबके प्रति हमारे मन में कृतज्ञता है.
प्राणप्रतिष्ठेनंतर पंतप्रधानांनी मंदिर परिसरातील कुबेर टिला इथल्या शिवमंदिरात पूजा केली आणि जलाभिषेक केला. तसंच जटायूच्या मूर्तीचं अनावरण केलं. राममंदिराच्या उभारणीसाठी कार्यरत श्रमिकांचा देखील पंतप्रधानांनी पुष्पवर्षाव करत यथायोग्य सन्मान केला.